Audio Jungle. Audio Jungle.
माजी महापौर सुरेश पाटील यांचा गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न. आज राष्ट्रवादीचे नेते माजी महापौर सुरेश आदगोंडा पाटील यांनी आज सकाळी नेमिनाथ नगर येथे निवासस्थानी गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यांना तातडीने येथील उषःकाल रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालय व्यवस्थापनाने दिली आहे. या घटनेची प्राथमिक नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या दप्तरी करण्यात आली आहे. कारण अस्पष्ट आहे. गेल्या तीन दशकाहून अधिक काळ सांगलीच्या राजकारण, समाजकारण, शिक्षण, उद्योग, व्यापार क्षेत्रातील एक प्रमुख चेहरा असलेला सुरेश पाटील यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्याच्या वृत्तीने वृत्ताने सांगलीकरांना धक्का बसला आहे. काही कारणाने गेल्या वर्षभरापासून ते सार्वजनिक कार्यक्रमापासून थोडे अलिप्त झाले होते. त्याच्याच संकल्पनेतून साकारलेली सुरश्री संगीत महोत्सवाच्या उद्घाटनाला त्यांनी गेल्या रविवारी हजेरी लावली होती. आज सकाळी त्यांनी निवासस्थानी साडीने गळफास लावण्याचा प्रयत्न केला. कुटुंबियांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले. तेथे अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.